नमस्कार मंडळी, कशा तुम्ही सर्वजण? मजेत आहे ना? मी पण खूप मजेत आहे. आणि 2 दिवसापासून मी यांना ब्लॉगच नाही टाकला, कारण की 2 दिवसापासून आहे ना मला अजिबात बरं वाटत नव्हतं. कारण की आता कसं आहे, 8वा महिना संपत आलेला आहे आणि कसं बाळ पण मोठं होत आहे, तर माझं आहे ना खालचं जे पोट आहे ना ते खूप दुखत आहे, मांड्या पण दुखत आहे, कंबर पण खूप दुखत आहे. तर 2 दिवसापासून मी काही शूट नाही केलं, नुसतं आराम केला.
आणि खूप दिवसापासून आहे ना माझी खूप इच्छा होत होती इडली खाण्याची. तसं तर मी आहे ना तिखट वगैरे आता काही खात नाही आहे, कारण की माहिती आहे का आता इतक्यात आहे ना मी काही पण तिखट खात आहे ना ते सर्व तिखट आहे ना माझ्या पूर्ण गळ्यामध्ये अटकत आहे आणि पूर्ण पोटामध्ये आहे ना अशी म्हणजे जडती लागत आहे. त्याच्यामुळे मी आहे ना तिखट काहीच खात नाही आहे. आणि मला आहे ना पोळी पण खायची असली ना तर मी आहे ना दूधपोळी जेवण करत आहे आता. तर म्हणून मग आता माझी आहे ना म्हणजे पूर्ण तोंडाची जी चव आहे ना ही गेलेली आहे. तर म्हणून म्हटलं आता काय करायचं, तर म्हटलं चला आता मी आहे ना इडलीच बनवते.
आणि
तसं पण आहे ना आपलं अशा पिरियडमध्ये आहे ना काही नवीन नवीन खाण्याची खूप इच्छा होते. आता मागेच मी आहे ना बिट्टी बनवली होती, कारण की माझ्या आहे ना बिट्ट्या खाण्याची खूप इच्छा होत होती, म्हणून मी आहे ना मागे आता बिट्ट्या बनवल्या. तर तसं तर आहे ना मला बाटी पण बनवायची आहे आणि आईच्या घरी जाण्या अगोदर मी आहे ना बाट्या पण बनवणार आणि त्या कशा बनवते हे पण मी तुम्हाला नंतर दाखवणारच आहे. तर मला आहे ना मागे खूप जणांच्या कमेंट आल्या की ताई ज्या पिठाने तुम्ही बिट्ट्या बनवल्या ना त्याचं मिश्रण कसं घेतलेलं आहे, प्रमाण आम्हाला सांगा. तर म्हणून मग आज मी आहे ना तेव्हा कसं माझ्या लक्षात नव्हतं आलं, पण आज मी तुम्हाला त्याचं प्रमाण सांगून देते. तर आपल्याला आहे ना 1 किलो गहू घ्यायचे आहेत आणि 1 किलो गव्हामध्ये आहे ना पावभर आहे ना मक्का टाकायचा आहे आणि ते मग आपल्याला असं थोडंसं रवेदार आहे ना हे दळून आणायचं आहे. आणि त्याच्यानंतर काय मग मी आता ते कसं कसं भिजवावं लागते हे मी तुम्हाला दाखवलेलंच आहे. त्याच्यामध्ये दही टाकायचं, मीठ टाकायचं आणि थोडंसं ओवा टाकायचा आहे त्याच्यामध्ये. आणि त्याचे मग गोळे तयार करून आहे ना गरम पाण्यामध्ये उकळू घालून ते झाल्यानंतर मग त्याला आहे ना छोटे छोटे पीस तयार करून तळून घ्यायचे. आणि तरी पण तुमच्या जर लक्षात नसेल येत तर मला कमेंट करून नक्की सांगा, मी एक वेळा तुम्हाला नक्कीच बिट्ट्या किंवा मग बाट्या आहे ना हे तुम्हाला मी बनवून दाखवणार. तर आता सांबार बनवण्यासाठी इथे मी आहे ना कांदा, एक बटाटा आणि एक टमाटर घेतलेला आहे. म्हणजे माझ्या घरामध्ये जेवढ्या भाज्या होत्या ना मी तेवढ्या भाज्या घेतलेल्या आहे आणि त्या अशा बारीक बारीक कट करून घेत आहे आता. आणि दुसरीकडे मी कुकरमध्ये आहे ना थोडीशी तुरीची डाळ घेतली आणि ती डाळ आहे ना हे धुवून घेतलेली आहे. आणि तसं तर आहे ना आमच्या गावामध्ये आहे ना इडली विकत मिळते, पण म्हटलं नाही कसं आहे बाहेरची विकत आणल्यापेक्षा आपण इडली आहे ना ह्या घरीच बनवूया. कारण की कसं आहे जर घरी बनवल्या ना तर खूप जास्त पण बनतात आणि सर्वांना खायला पण मिळतात. कारण की जर आपण बाहेरून विकत आणल्या ना तर त्या थोडीशाच येतात आणि ते कसे बनवतात कसे नाही हे आपल्याला माहिती पण नसते. तर म्हणून मग मी आहे ना आज इडल्या बनवत आहे, कारण की आहे ना माझी खूप दिवसाची इच्छा होती इडल्या खाण्याची. तर म्हटलं चला आता आज मी पोटभर आहे ना इडल्याच खाणार आहे, कारण की तुम्हाला तर माहितीच आहे अशा कंडिशनमध्ये आहे ना काही काही नवीन नवीन खाण्याची इच्छा होतच राहते. तर इडली आणि सांबार कसं बनवतात हे मी तुमच्यासोबत खूप वेळा आहे ना रेसिपी शेअर केलेली आहे. तर पूर्ण रेसिपी आहे ना मी तुमच्यासोबत आता शेअर करणार नाही आहे, पण इथे मी आहे ना आता तुरीची डाळ धुवून घेतली होती, त्याच्यामध्ये टमाटर, कांदा आणि एक बटाटा आहे ना हा बारीक कट करून हा टाकून दिलेला आहे आणि कुकरमध्ये थोडीशी हळद टाकून दिली. तर आता कुकरच्या 2-3 शिट्ट्या होऊ देते. तर शिट्ट्या होईपर्यंत इथे मी आहे ना जे बॅटर आहे ना हे कालच तयार करून ठेवलं होतं. तर आता त्याच्यामध्ये मी टाकत आहे अर्धा चम्मच सोडा, त्याच्यानंतर 2 ते 3 चम्मच मी आहे ना मीठ टाकणार आहे. आणि दुसरीकडे इडली पात्रामध्ये आहे ना मी पाणी गरम करायला ठेवून दिलं होतं. आणि बस आता मीठ वगैरे टाकून झाल्यानंतर बॅटर आहे ना सर्व आता एकत्र करून घेते.
ते
आणि इडली पात्राचे जे प्लेट्स आहेत ना त्याला तेल वगैरे लावून घेतलं मी आणि ते बॅटर आता सर्व प्लेट्समध्ये थोडं थोडं काढून इडली पात्रामध्ये आहे ना ठेवून देणार. त्याच्यानंतर मग मी सांबार बनवणार.
आज खूप मोठ्या चिंच आणल्या की नाही पप्पांनी? किती किलो असतील या?
2 किलो.
2 किलो चिंच शेतामधले आणले पप्पांनी. आंबट आहे की गोड आहे बाई?
मस्त आहे, गोड आहे.
गोड आहे.
तर याले असं मीठ लावून ठेवून देतो मी, 12 महिने राहतेत ना मग ह्या.
हा, ते गोडे बांधून ठेवत असता तुम्ही नेहमी.
हा.
अच्छा.
असे गोळे बांधून मीठ लावून ठेवून द्यायचे.
हा. किती मस्त वाटून राहिलं ते, तोंडाला पाणी सुटून राहिलं.
खाऊ नको.
नाही नाही, गरम आहे, मी खाणार नाहीये. पण असं म्हणजे शाळेतली आठवण आली.
पहिले आम्ही असंच करू.
हा, गोडे बनवून ठेवायचे.
असं मस्त हे करू, ठेसो, त्याच्यात तिखट, मीठ, जिरं असं टाकू मस्त आम्ही.
हा.
त्याचे असे गोळे तयार करून ते काडीला लावून ते असे चोखू.
<laughs>
<laughs> रमेश, मी, सुनंदाबाई आम्ही लोणीले.
हा. हो ना, आता कोणी खात नाही.
आता कोणी खात नाही, पहिले पण.
मग तर तोंडाला पाणी सुटून राहिलं ते. एवढी मोठी चिंचुकी निघाली त्याच्यातले ना.
हो, तेवढे चिंचोके.
आता याचं काय करणार आहे तुम्ही? चिंचोक्याचं?
भाजून घेतो.
चिंचोके भाजून घेता का?
ते मस्त लागतात ना खायला.
हा, ते.
सुपारीसारखे लागतात ना.
अच्छा.
असं मस्त असे
चुरून घ्यायचे ते.
असे गोळे बांधून ठेवले ते एकाला एक चिटकून राहते चांगले.
हा, ते आता म्हणजे थोडेसे सुकलेले आहेत त्या, म्हणून त्याला पाणी सुटलं ते मिठाचं.
त्याला पाणी सुटलं की ते मस्त नरम येते ते.
हा, मिठाचं पाणी सुटलं की मग ते गोळा बनणार त्याचा. त्याचा कलर चेंज होणार ना मग.
ते आता सध्या नवीन आहे ना.
हा, आमच्या शेतामधल्या चिंच. हा, आता ते चिंचोके आई भाजतील आणि मस्त ते सुपारीसारखे खातील. लहानपणची आठवण आईची. मस्त आहे ना.
ठेसू आम्ही याले पाणी टाकून मस्त.
खलबत्त्यामध्ये ना थोडंसं पाणी टाकून खलबत्त्यामध्ये ठेचायचं, त्याच्यामध्ये थोडंसं लाल तिखट, काळं मीठ किंवा साधं मीठ टाकून आणि मग ते आपली अगरबत्तीची काडी असते त्याच्यात ते टोचायची आणि मग ते चोकायचं.
साधं मीठ हो. मग चोखत जाऊ.
हा.
उन्हाळ्यात आम्हाला हेच काम आहे.
बोरं, चिंच.
चला.
मस्त करू आम्ही चिंचेचे लॉलीपॉप तयार.
आता एक वर्षापर्यंत टेन्शन नाही.
टेन्शन नाही आता, असं भरून ठेवलं की केव्हाही खटाई काही करायचं असलं.
हां. हां, आता आपली इथं कार्यक्रम सुरूच राहतात. आपल्या इथं दहीवडे असतातच, तर त्याच्यासाठी हे चांगलं आहे.
दहीवड्यासाठी खटाई पाहिजेच.
हां.
भरून असं पॅक करून ठेवून द्या.
ठीक आहे. हे कढई ठेवून देऊ का मग याच्यावर गॅसवर?
हा.
चला मग चिंचुके पण भाजून घेतो आणि मग एका भरणीमध्ये भरून ठेवून द्यायची.
ते लय जाडी आहे.
आ.
जाडी आहे ते.
मग छोटी कढई घेऊ का?
ते घेतो ना.
बरं ठीक आहे, तर छोटीवालीच घेऊन जा.
ते तपालेच तर किती उशीर पाहिजे तिले.
हां, मोठी आहे ती. Good morning. Good morning.
Good morning.
किती वाजता होत आहे? 10:30, 10:45 वाजले.
11 वाजता.
11 वाजले. हां.
आता मी थांबलो होतो ना आंघोळीचा तिथपर्यंत.
हां हां.
मग कापूस जाणार होतो.
अच्छा.
आज येणार नाही वाटते ते.
नाही, आज येणार नाही आहेत, राहू दिलं.
मग त्याच्यानं म्हटलं चला आता आंघोळ करून घ्या वाट पाहिल्यापेक्षा.
हां. अच्छा, असं आहे ते. बरं, कपडे आणले का तुम्ही वरून?
नाही.
घ्या आता, मग डबल जावं लागणार आहे.
बरं, घेऊन येतो ना, काही विषय नाही.
बरं ठीक आहे मग. बरं मग आता इडली बनवली तर नाश्ता करून चालले की तसेच आधी जाऊन येतो?
कुठे?
तुम्ही बाहेर चालले ना पप्पासोबत?
काय मी सांगितलं, काय सांगितलं नाही अजून त्यांनी.
हो ना, आता सांगितलं तर म्हणून म्हटलं नाश्ता करून घ्या, मग चालले जा.
ठीक आहे.
तर आता इडल्या बनवून झालेल्या आहेत. आईला गरम गरम खायला दिल्या. आम्ही तिघंजणं खायचं राहिलो, कारण की हे आणि पप्पा बाहेर गेलेले आहेत. आता 12:30 वाजले आणि मी मगाशी आहे ना थोडंसं म्हणजे 2 इडल्या खाल्ल्या होत्या. त्यानंतर मग मी गोळे घेतले. त्यानंतर आता मला भूक नाही आहे, तर पाहणार मग हे आल्यानंतर मग आम्ही तिघंजणं इडल्या खाऊ. तसं तर मी आहे ना इडल्या इडली पात्रामध्ये ठेवून दिलेल्या आहेत, म्हणजे लावून दिल्या. आणखी तो कुकर ओपन नाही केला. म्हटलं हे आल्यानंतर कसं गरम गरम इडली खायला चांगलं वाटेल, तर म्हणून मग मी आणखीन त्याच्यामधल्या इडल्या काढलेल्या नाही आहे. सांबार रेडी आहे. सांबार डायनिंगवर नेऊन ठेवलेला आहे. आणि इकडे आमचे जे चिंचोके होते ना, हे पण भाजून झालेले आहेत. एक चिंचोका मी फोडून बघितला, छानपैकी भाजून झालेला आहे. आणि चिंचोक्याला बघून मला आहे ना माझ्या लहानपणीची आठवण येत आहे, कारण की शाळेमध्ये आम्ही आहे ना अशाच प्रकारचे म्हणजे छोट्या छोट्या 1 रुपयाची की 8 आण्याची आहे ना चिंचोक्याची पुडी मिळत होती. तर भाजल्या चिंचोक्याची आम्ही आहे ना शाळेमध्ये ते खूप खात होतो. तर आता मला तेव्हाचे दिवस माझे आठवले. आणि आईला सकाळी ते चिंच आहे ना, ती चिंचेचे गोळे बनवत होते, तर आईला त्याची आठवण आली. तर आईला पण म्हटलं होतं मी म्हणजे नंतर की बा तुम्हाला खायचं असेल तर मी बनवून देते, पण आईने नाही सांगितलं. आईने म्हटलं राहू दे, आता कसं ते म्हणजे डाळ वगैरे कसं कड मारते, म्हणून मग आई म्हटलं राहू दे बा, आंबट वगैरे असेल तर मी आता काही खाणार नाही आहे. तर आईने मग आहे ना त्याच्यामध्ये एवढे सारे चिंचुके काढले होते, तर हे चिंचुके आता भाजून झालेले आहेत. तर म्हणून मग म्हटलं चला एक मी पण खाऊन बघते. तर आता छानपैकी झालेला आहे तो. तर आम्ही फोडून बघितला, तर आता मी हा खाते.
आणि छान वाटतं पण खाल्ल्यानंतर. आणि कोणाकोणाला चिंचोके आवडतात हे मला नंतर कमेंट करून नक्की सांगा. तर जुनी आठवण आमची ही आता आज ताजा झाली, कारण की खूप दिवसानंतर मी चिंचोका खाल्ला. तर चला मग आता 12:30 वाजलेले आहे, सर्व आवरून घेतलं आणि मी आता थोडा वेळ आराम करते, कारण की मगापासून ना उभी होती मी, त्याच्यामुळे आता कंबर पण माझी खूप दुखत आहे. तर चला आता हे येण्याची वाट पाहते आणि त्याच्यानंतर मग आता आम्ही इडल्या खाणार आहोत. आणि आमच्या या झाडाला आहे ना यावेळेस खूप फुलं येत आहेत, म्हणजे खालपासून याला 2 फुलं आहेत, आणखीन येणार आहेत, कळ्या वगैरे आहेत त्याला. असं वाटलं तर जास्त नेतील. आई बघा कुठं जाऊन उभे राहिले, <laughs> कारण की कापूस भरणारे दादा आलेले आहेत, तर त्यांनी गाडी तिथे उभी केली. <laughs> तर आई त्यांना सांगत आहे की थांबून जा, कारण की हे दोघं आले का, हे दोघं बाहेर गेलेले आहेत, तर आले म्हणतात. तर म्हणून त्या दादांनी तिकडे गाडी उभी केली, कारण की तिकडच्या पण घरचा आम्हाला कापूस भरायचा आहे. आले दोघं पण जण. तर आता आलेली आहे मी माझ्या रूममध्ये आणि ते कापूस भरणारे दादा आलेले आहेत, त्याच्यामुळे आहे ना आता यांनी आणि पप्पांनी इडल्या खाल्लेल्या नाही आहेत, तर मी पण खाल्लेल्या नाही आहेत. तर आता कापूस भरून झाल्यानंतर मग आम्ही तिघंजण इडल्या खाणार आहोत, कारण की त्या दिवशी आहे ना अर्धा कापूस घरचा नेला होता खालच्या रूममधला आणि हॉलमधला थोडंसं आणखीन पण आहे. तो कापूस भरून झाल्यानंतर मग आम्ही तिघं पण जणांना इडल्या खाणार आहोत. तर चला तिथपर्यंत मग आता आराम करते मी, कारण की आईने सांगितलं बा खाली थांबू नको, कारण की कसं आहे त्या कापसामधली थोडीशी पावडर आहे ना ही उडत असते आणि त्या पावडरने ना खूप खाज सुटते, म्हणून मग आईने सांगितलं की बा तू रूममध्ये जाऊन आराम कर तिथपर्यंत. तर म्हणून मी आता माझ्या रूममध्ये आली आणि थोडा वेळ आता आराम करते आणि मग कापूस भरून झाल्यानंतर मग मी खाली जाणार. तर चला आता मग फ्रेंड्स आजचा ब्लॉग मी इथेच थांबवते आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. साईडला जे बेल आयकॉन आहे त्याच्यावर नक्की क्लिक करा. चला तर मग फ्रेंड्स भेटूयात अशाच पुढच्या छानच्या ब्लॉगमध्ये. तिथपर्यंत बाय बाय.